पण जर माझ्या एकाही पोराला धक्का लागला तिथं, नुसतं खरचटलं बी, तरी महाराष्ट्रात तुमच्या सरकारमधला एक बी आमदार, खासदार आणि मंत्री त्याला घराच्या बाहेर सुद्धा आम्ही निघून देणार. नुसते मला सोडून जरी वापस आले आणि तिकडे शेतात आईबापाला जरी मदत करू लागला तरी मी विजयाचा गुलाल आणल्याशिवाय सोडत नाही. कारण जाताना दोन वस्तू घेऊन जाणार आहे मी सोबत, एक विजयाचा रथ घेऊन जाणार आहे आणि एक अंत्ययात्रेचा रथ घेऊन जाणार आहे. दोन्हीपैकी एक वापस येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे माझी ज्या नोंदी सापडल्यात अठ्ठावन्न लाख, त्या नोंदी ग्रामपंचायतला चिटका. दुसरं काम करा की ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना तातडीनं प्रमाणपत्र लगेच द्यायला सुरुवात करा. दुसरं, मराठा आणि कुणबी एक याचा अध्यादेश आता तातडीनं काढा. तुम्हाला आधार म्हणून जो पाहिजे होता अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्या. तिसरा मुद्दा आहे की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, कारण ती सगळ्या जाती धर्मासाठी, ती नुसती मराठ्यांसाठीच नाहीये, सगळ्या जाती धर्मांसाठी गोरगरिबाचं होणार ना कल्याण. तुमच्यासारख्या आकूड बुद्धीचे आम्ही नाहीये. गोरगरीब ओबीसीचं कल्याण झालं पाहिजे या मताचे आम्ही आहेत. आणि आम्ही जर जातीवादी असतो तर मला ज्यावेळेस सांगितलं होतं, तुम्ही साक्षीदार आहेत सगळे, की मला ज्यावेळेस सांगितलं होतं की मराठ्यांच्या मुलीला मोफत शिक्षा, मी त्यावेळेस विरोध केला होता की लेकीबाळीनं कोणाच्या काय केलं, सगळ्या जाती धर्माच्या मुलीला मोफत शिक्षण करा. जातीवादी असतो तर आंदोलन मी केलंय, मी म्हणलो असतं फक्त मराठ्यांच्याच मुलीला करा, यांना खूप हे. मी तसं उचललं नाही, लेकीबाळीनं काय केलं नाही, सगळ्या मुलींना मोफत शिक्षण करा. चौथी मागणी आहे, केसेस सरसकट सगळ्या मागं घ्या, हे तुम्ही शब्द दिलेला, तुम्ही मागं फिरू नका, कारण ही सत्ता तुम्हाला मराठ्यांनी दिली हे विसरू नका बरं का. पण एक याच्या बरोबर सांगतो, मुंबईत अठ्ठावीस ला फक्त मला सोडायला पोरं येतील, एकोणतीस ला ते आपण आपल्या शेतात पुन्हा कामाला आईबापाच्या मदतीला येतील. पण जर माझ्या एकाही पोराला धक्का लागला तिथं, नुसतं खरचटलं बी, तरी महाराष्ट्रात तुमच्या सरकारमधला एक बी आमदार, खासदार आणि मंत्री त्याला घराच्या बाहेर सुद्धा आम्ही निघून देणार. हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थांचा आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचा आणि औंध संस्थांचे जेवढे पुरावे आणि राज्यातल्या देवस्थानाकडे जेवढे पुरावे त्याचे सगळे लागू तातडीनं करा. तुम्ही मुंबईत आलात अठ्ठावीस ला मला संध्याकाळी तिथं नेऊन जरी सोडलं आणि आशीर्वाद जरी दिला तरी तुमच्या लेकरा बाळाचं कल्याण करायला मी खंबीर आहे. राहिला आता शेवटचा विषय, नुसते मला सोडून जरी वापस आले आणि तिकडे शेतात आईबापाला जरी मदत करू लागला तरी मी विजयाचा गुलाल आणल्याशिवाय सोडत नाही. कारण जाताना दोन वस्तू घेऊन जाणार आहे मी सोबत, एक विजयाचा रथ घेऊन जाणार आहे आणि एक अंत्ययात्रेचा रथ घेऊन जाणार आहे. दोन्हीपैकी एक वापस येणार आहे. हेही देवेंद्र फडणवीसांनी लक्षात ठेवायचं.